लातूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. आमदाराच्या पत्नीने साकारले पतीने केलेल्या विकास कामाचा देखावा. गौरी लक्ष्मीच्या सजावटीतून साकारले औसाच्या विकासाचे चित्र. आमदार अभिमन्यू पवार यांच्या पत्नीने साकारला मतदारसंघातील विकासाचा देखावा. औसा विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी मागील पाच वर्षात केलेली विकास कामे हे गौराईच्या सजावटीमधून मांडण्यात आली आहेत आणि ही संकल्पना सुचली आहे ती आमदार अभिमन्यू पवार यांच्या पत्नी शोभा पवार यांना. शोभा पवार यांनी गौराई समोर पाच वर्षात पती अभिमन्यू पवार यांनी केलेली महत्त्वाची विकास कामांचा देखावा निर्माण केला. त्यात औसा मतदारसंघातील लामजना येथे राजमाता जिजाऊ शाळा माझी न्यारी उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उभारण्यात आलेली शाळा शेत रस्त्याचा औसा पॅटर्न हा राज्यभर गौरवला गेला आहे. त्याचा देखावा येथे करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून बंद असलेला किल्लारी साखर कारखाना पुनर्जीवित करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हक्काचा कारखाना सुरू करून दिला. औसा येथे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून मंजूर निधीतून उभारण्यात येणारी उपजिल्हा रुग्णालयाची इमारत तसेच लामजना आणि औसा येथील नूतन बसस्थानक अशी विकास कामे याचा देखावा गौरीसमोर साकारण्यात आला आहे.
एका दिवशी आम्ही मी आणि गोटू के रवी केंद्रे आम्ही दोघं म्हणजे मोबाईलवर म्हणजे विच गौ गणपतीसाठी बोलत असताना त्यांचा वि विचार घेतले मी, आपण काहीतरी गणपतीला देखावा करावा आणि गौरीला पण देखावा करावा, काय करावं वहिनी, आपण सांगाल ते करू. असं म्हटल्यानंतर विचार म्हणजे गौ गणपतीला रायगडाचा करूयात आणि वर वृंदावन करू असं म्हणत असतानाच मला लक्षात आलं की आपण सा औशाचा जो विकास झाला आहे साहेबांचा, आपण त्या वि विकासाचा देखावा करूया आपण गोटू भैया म्हणून असं मी बोलले त्यांना. ओके वहिनी आपण करूयात. पण एक दिवसातच वेळ मि म्हणजे खूप वेळ काही मिळाला नाही, पण वेळ एक दिवसातच मिळाला. आणि माझ्या स्ट स्टाफ आहे, माझी सून आहे, मुलगी आहे आणि सासू सासरे यांनी सगळ्यांनी नितीन, नारायण भाऊ, नि सुदर्शन, विकास ह्या सगळ्यांनी मला स साथ दिली. आणि प्रत्येकाने म्हणजे मी जे जे सांगेल विकास, औसाचा विकास काय झाला आहे ते सांगितल्यानंतर त्यांनी सर्व पूर्ण त्यांनी ती विकास केला. बरंच काही कामं आहेत साहेबांचे, पण मोठे मोठे जे आहेत कारखा का किल्लारी कारखाना असेल, लांबजनाचे असेल, हा औशाचं हॉस्पिटल आहे, शेतरस्ता आहे, ह्या सगळ्यांचा म्हणजे मोठे जे प्रोजेक्ट झाले आहेत ते मी विकासामध्ये घेतले आणि ते स घेऊन आप आपण लक्ष्म्याला द गौरी गणपतीला देखावा करू म्हणून देखावा केला आम्ही. हे सर एक दिवसातच केला हे.
ओके. साहेबांनी बघितल्यानंतर काय रिएक्शन?
त्यांना आनंद वाटला.
खूप आनंद वाटला त्यांना. म्हणजे एवढं काय रिॲक्शन म्हणजे काय त्यांच्या मनात असते आनंद, पण त्यांनी छान रिॲक्शन दिली मला.
दाखवलं. Okay, thank you.
Bureau report, S B N Marathi, Latur.